मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना काल घडली होती. या ठिकाणी पाहणी करून मोर्चात सहभागी होण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते आले असता ठाकरे व राणे समर्थकात जोरदार राडा झाला व आपसात हाणामारी देखील झाली. आज महाविकास आघाडीचे नेते येथे येणार असल्याचे पोलिसांना माहिती होते, पण याचवेळी खासदार नारायण राणे व त्यांचे पुत्र माजी खासदार नितेश राणे समर्थक कार्यकर्त्यांसोबत येथे पोहोचले आणि दोन्ही बाजूने घोषणाबाजी करण्यात आली व कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यावेळी पोलिसांची तारांबळ उडाली. सरकारच्या मनात हे राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप यवतमाळ जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र मोघे यांनी केला. बदलापुरात घडलेल्या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीकडून बंद पुकारण्यात आला होता. तेव्हाच पोलिसांना हाताशी धरून दडपशाही करण्याचा सरकारचा प्रयत्न होता. आज महाविकास आघाडीकडून मोर्चा नियोजित असताना या ठिकाणी मुद्दाम सत्ताधारी खासदार येतात व त्यांचे समर्थक घोषणाबाजी करून राडा घालतात, हे चित्र योग्य नसून मुद्दाम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचे जितेंद्र मोघे यांनी म्हटले.